मी रामचंद्र गणपत माने युवा मोर्चा अध्यक्ष भाजपा काल रात्री कचर गावात वीर सावरकर बाल शाखा या नावाने एक शाखा चालत असते ते शाखेमध्ये रोज प्रशिक्षण घेण्यासाठी नऊ ते सहा ते नऊ पर्यंत प्रशिक्षण शिक्षक आलेले असतात आमच्या शाखेतले त्या माध्यमात रोज तिथे काही ते समाजकंटक ती शाखा कशी बंद पडेल ती शाखा कशी थांबेल या दृष्टीकोनातून त्यांनी दगडफेक केली त्या दगडफेकेत कोणाला काही इजा झाली नाहीये तरीही ती तक्रार आम्ही केरळनगर पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे साहेबांनी ती तक्रार नोंद केलेली आहे त्या घटनेमध्ये कोण कोण गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित अटक केले पाहिजेत नाहीतर आम्ही कुठेही शांत बसणार नाही जसे तसे उत्तर देऊ शंभर टक्के आम्ही शकतो आम्ही सरकारला आणि प्रशासकीय विनंती करतो की त्यांना तातडीने अटक केले पाहिजेत